हॅलो, हा गुरुजी आहेत का गुरुजी? गणिताचं गुरुजींच्याकडे द्या. हा, हा, हिनी. अगं बाई. हा गुरुजी, राम राम. सकाळ सकाळपारी केला फोन, आलतो इकडे पाणी, इकडे मागं पाणी तुम्हाला नाही दिसणार थोडा. झाला काय विषय? हा. अण्णा, अण्णा बोलतोय. अण्णा परतांगण्यात नाही, इकडनं घरपंचायत राहते. हा, ते तोच. हा, झाला काय विषय? तुम्ही आम्हाला 10वी पर्यंत कुत्र्यागत मारलं का नाही? मी तर बांधा बसलो तो पाणी. हा, आला मला पाणी मोडले इकडे. आता शेवट म्हणून तुम्हाला जरा तर बघा म्हणून फोन करून. ते साईन कोसेक टॅन थिटा आणि बोंबाबोंब आम्हाला शिकवली तिचा का नाही? चार चार वह्या बाद गेल्यात आमच्या रफ पेपर घेऊन ते. हा, सात आठ सात आठ पेन संपल्यात आमचं ते तरी बी आमच्या डोक्यात नाही केस उपडली ती मागच्या वेळी. त्यावेळेला वळ उठच पेन मारला जा का नाही, त्याचा उपयोग काय आता? हा, कुठल्या कुठल्या कुठणाला घालू ते तुमचं टॅन थिटा कोसेक थिटा? बेरीज वजाबाकी भागाकार गुणाकार झाले की बोंबाला सगळे सपलं. इथं सगळं गणित बिनित बेरीज सपते सगळे तुमची. कशाला ते टॅन थिटा कोसेक थिटा? हा हा, काय करता तिची बना करून काय चालतंय या? हा. काळजी घ्या, काळजी घ्या. खोकला लागलाय वाटते. हा, खावा की चूर्ण आंब. हा, तिची बना. <laughs> येतो येतो, भेटून जातो. काळजी घ्या. हा, लसाई मसाई आता बंद करा. हा, खावा पिवा, निवांत निवांत राहा. अवघड.